Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
अनेक वर्षापासून रवींद्र फाटक साहेब पाहतायत आणि म्हणून वेळात वेळ काढून तुम्ही न चुकवता संकल्प प्रतिष्ठानच्या प्रत्येक कार्यक्रमाला येता आणि हा संकल्प मोडीत काढत नाही.
नमस्कार, MH04 मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. ठाण्यातील संकल्प चौकात आपण सर्व लाईव्ह दृश्य MH04 मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत आहोत.
आणि विधान परिषदेचे आमदार सन्माननीय रवींद्र थेट त्या रस्त्यापर्यंत आणि मंदिरापासून तिथपर्यंत नाचतायत. सर्वप्रथम आपण जोरदार टाळ्यांनी सगळ्या प्रेक्षकांचं, मातेच्या भक्तांचं अभिनंदन करूया. प्रत्येकाला भरघोस पारितोषिक देत असताना आज रवींद्र फाटक साहेबांनी नवा संकल्प केला आहे. यावर्षी दसऱ्याचा आनंद सोनं लुटून नाही, तर जोरदार पावसामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या अनेक शेतकऱ्यांना झालेलं नुकसान पाहता आपणही एक खारीचा वाटा उचलावा आणि त्यांना आपली एक मदत द्यावी म्हणून रवींद्र फाटक साहेबांनी संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने केलेला हा नवा संकल्प, 5 लाख रुपयांची मदत चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला देऊ केलेली आहे. आपण सगळ्या ठाणेकरांकडून जोरदार टाळ्या होऊ द्या. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेन की आपण उपस्थितांना शुभेच्छा द्याव्यात आणि साऱ्यांना संबोधित करावे.
बोल अंबे मात की, दुर्गा मात की, जगदंबा मात की, काली मात की, महालक्ष्मी मात की, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोल सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, नमः पार्वती पते, हर हर महादेव. संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं रवींद्र फाटकजी यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा नवरात्री उत्सव गरबारास कार्यक्रम आयोजित केला आणि आपण इतक्या चांगल्या संख्येनं आई अंबेला, आई जगदंबेला आणि महालक्ष्मीला नमन करण्याकरता एकत्रित आला म्हणून आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आईला एवढेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्या, सर्व संकटांचा सामना करण्याची ही आपल्या सर्वांना द्यावी आणि आपला देश, आपलं राज्य आणि आपलं हे आईचा आशीर्वाद आपल्या सर्वांना आणि विशेषतः देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि आज मराठवाड्यातल्या
<laughs>
आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मी विनंती करेन की आपल्या उपस्थितीत एक पारितोषिक बेस्ट ग्रुपला आपण द्यावं. क्रेझी फ्रेंड्स या ग्रुपला मुख्यमंत्री साहेबांच्या वतीनं एक स्पेशल पारितोषिक देण्यात येत आहे. क्रेझी फ्रेंड्स, माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक दिलं जात आहे. इतर सगळी पारितोषिक आपण नंतर वाटणार आहोत. या प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते विजय वर्माजी उपस्थित आहेत. आमदार निरंजन डावखरे साहेब आलेले आहेत. ॲडव्होकेट संदीप लेले साहेब देखील उपस्थित आहेत आणि इतर अनेक मान्यवर. आपण सगळ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. Vijay, we are feeling very happy to have you here. आज मुख्यमंत्री साहब की मौजूदगी की वजह से और प्यार आई. हम चाहेंगे एक बार रविंद्र फाटक साहब के लिए जोरदार तालियां हो जाए आप सभी की ओर से यार. उन पर जो इतना प्यार है होने वालों का, वो आप सभी की मौजूदगी ने दिखा दिया, मुख्यमंत्री साहब ने भी इन्हें देखा है. बट अब हम चाहेंगे विजय वर्मा जी आइए सर आगे प्लीज. हम चाहेंगे हर कोई आपको सुनने के लिए बड़ा बेकरार है. आप भी मौजूद हमारे सभी माता के भक्तों को शुभकामनाएं दें और उनकी एनर्जी देखकर आपको क्या फील हो रहा है तो जरूर शेयर करें.
हाँ देखिए भाभी, क्या माहौल बना के रखा है आप लोग ने यहाँ पर, एक नंबर, बहुत भारी। आप इतनी एनर्जी लेके आए हो, इतना मन लगा के डांस कर रहे हो, अपने आप को पूरी तरह से आप इतने खूबसूरत लग रहे हो सारे के सारे। इतना इतना एफर्ट डाला है आज रात को आपने स्पेशल बनाने के लिए, तो उसको मैं बहुत रिस्पेक्ट करता हूँ। और गाना शुरू होना चाहिए और नाचना लगातार होते रहना चाहिए 12 बजे तक। उसके बाद भी ब्रेक दो गाने हम लोग कोशिश करेंगे। तो जल्दी से शुरू करूँ?
शुरू जरूर करेंगे, मगर हम चाहते हैं आप आए हैं तो अगले कुछ इनाम आप अगर अपने शुभ हाथों बांटेंगे तो ज्यादा मजा आएगा. मैं चाहूंगा संकल्प प्रतिष्ठान की हमारी टीम अगले इनामों के लिए तैयार है.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.